नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, केबीसी न्यूज मध्ये आपलं स्वागत. आज आपल्या सोबत आहेत अल्फा ओमीगा ख्रिश्चन महासंघाचे अध्यक्ष आशिष शिंदे. खरं तर यांना आज बोलावण्याचं कारण म्हणजे की ख्रिश्चन समाजाच्या वतीने त्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत. त्या मागण्या काय काय आहेत आणि त्या मागण्या कधीपासून ते करत आहेत याच्या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी आज ते आपल्या सोबत आहेत. तर आशिष सर, आपलं स्वागत आहे केबीसी न्यूज मध्ये.
बघा, ख्रिश्चन समाजाच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत आणि ह्या प्रलंबित मागण्या आम्ही अनेक वर्षापासून करतोय. अनेक सरकार आली, बदलली, पुन्हा आली, परंतु मागणी काही मान्य झाली नाही. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आम्ही विधानसभेसाठी मागणी करत होतो सर्वच पक्षांना. मी तर 10-15 वर्षापासून मागणी करतोय की कुठंतरी ख्रिश्चन समाजाला एखादं नेतृत्व कोणी असेल तुमच्याच पक्षात जो काम करणार आहे त्यालाच तुम्ही मोटिवेट करा, त्यालाच तुम्ही पुढे करा आणि त्याला तिकीट द्या किंवा विधान परिषद जा. ती एक महत्वाची मागणी सर्वच पक्षांच्या प्रमुखांना आम्ही अनेक वर्षापासून करतोय. त्याचबरोबर आर्थिक विकास महामंडळाची मागणी जी की आज पण आम्ही मुख्यमंत्री साहेबांना आणि सर्व मंत्रिमंडळांना विनंती केली की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये जसं पाठीमागं त्यांनी बरेच आर्थिक विकास महामंडळ दिले, तसं ख्रिश्चन समाजाला पंडिता रमाबाई आर्थिक विकास महामंडळ द्यावं अशी विनंती आम्ही केलेली आहे. मला वाटतं ह्या सध्याच्या ह्या महत्वाच्या मागण्या, ज्वलंत मागण्या, की याच्यामध्ये कुठेतरी नेतृत्व ख्रिश्चन समाजाचं डेव्हलप करणं, विशेष करून महाराष्ट्रातल्या ख्रिश्चन समाजाचं, कारण मराठी आडनावाची जवळपास 50 लाख ख्रिश्चन लोक या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. परंतु सरकार याची दखल घेत नाही, कोणताही पक्ष याची दखल घेत नाही, याचं जास्त खंत याची वाटते.
बोला बोला.
तर यामुळे हा म्हणजे प्रयत्न आमचा तोच आहे की सरकारच्या कानापर्यंत जावं. जे काही मेन स्ट्रीमचे लोक आहेत, जी उत्कृष्टरित्या शासन चालवत आहेत, त्यांच्या हे पण लक्षात आलं पाहिजे की आपला एक ख्रिश्चन समाज पण ह्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतो. आता पंडिता रमाबाई हे किती मोठं नाव आहे आणि या पंडिता रमाबाईंनी केडगावमध्ये खूप मोठी क्रांती केली. आज सुद्धा 350 विधवा महिला, अंध महिला, बालकं त्या ठिकाणी राहत आहेत. प्लेगची साथ जेव्हा 19व्या शतकामध्ये आली होती त्यावेळेस त्या कर्नाटकमधून किंवा इतर राज्यातून आलेल्या महिलांचा सांभाळ करणाऱ्या ह्या पंडिता रमाबाई होत्या. ह्या काही इंग्लिश आडनाव थोडंच आहे, मराठीच आडनाव आहे. या मराठी आडनावाच्या महिलेनी एवढं मोठं काम केलंय की आज सुद्धा ते तुम्ही जाऊन बघितलं केडगावमध्ये दौंड तालुक्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये केडगाव आहे, ज्याला पंडिता रमाबाई मुक्ती मिशन असं म्हणतात, आज पण कार्यरत आहे. मग या लोकांसाठी आपल्याला काही करायचं नाही का? नाही तर विनाकारण कोणावर तरी आरोप लावायचे, कोणावर तरी काहीतरी करायचं, ह्याच्यापेक्षा मला वाटतं सोयी सुविधा जर पुरवल्या ख्रिश्चन समाजात. आज प्रत्येकच ख्रिश्चन समाज हा काही श्रीमंत आहे असं नाहीये. ग्रामीण भागात पण आज बऱ्यापैकी ख्रिश्चन समाज आहे. तुम्ही नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर 3.5 लाख ख्रिश्चन लोक ही नगर जिल्ह्यामध्ये राहत आहेत. मग यांचं कोणीतरी वाली असलं पाहिजे किंवा यांना सोयी सुविधा पुरवा, एवढंच आमचं म्हणणं आहे की खूप मोठी अपेक्षा नाहीये. कधी अडचण येते त्यावेळेस आम्ही सरकारकडे जातो. अतिशय सौम्यतेने आणि शांततेने आम्ही आमच्या मागण्या मांडत असतो. अर्जाद्वारे. कधी वेळ प्रसंग पडला तर मी आझाद मैदानावर आतापर्यंत 5-7 उपोषणं केली, जंतर मंतरवर उपोषणं केली. ती यासाठी की त्यांच्या लक्षात यावं की यांच्याही काही अडचणी आहेत आणि त्या अडचणीमध्ये कोणाला मागणार आम्ही, हा मोठा प्रश्न आहे. सरकारलाच मागणार ना. अनेक वेळा आरोप केला जातो की ख्रिश्चन लोकांना फॉरेन फंडिंग होतं. तसंच असतं तर आमची चर्चेस आज आम्हाला चर्च दुरुस्त करण्यासाठी पैसा नाही, ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला मी सांगतो, कितीतरी चर्चेसच्या जागा, त्याच्यावरची चर्च आज अनेक प्रकारच्या हालमध्ये आहेत. जेवढं सभासद देऊ शकतात तेवढं देतात, परंतु अशा मोठ्या मोठ्या काही बिल्डिंग आहेत की तिथं दुरुस्ती करणंही अवघड चाललंय. तर ही अशी परिस्थिती आहे. म्हणजे प्रत्येक तीर्थस्थळाला, प्रत्येक मदरशाला, प्रत्येक ठिकाणी अनुदान सरकार देते. मग कुठेतरी मला वाटतं याकडे लक्ष दिलं पाहिजे की जे ब्रिटिशकालीन किंवा ऐतिहासिक जो वारसा आपला आहे, ज्या चर्चेस आहे, त्या चर्चेसला जर थोडंफार अनुदान सरकारने देऊन त्याची जर डागडुजी केली, ते जर जपलं. आता बघा, आमचं पंच हाऊसचं चर्च आहे, तिथं तर ऐतिहासिक वास्तू म्हणून ती बोर्ड पण त्या ठिकाणी लागला. मग त्याचं संरक्षण करणं, त्याचं रक्षण करणं, त्याचं जतन करणं, मेंटेनन्स करणं हे सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. अशा अनेक ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी सरकारने जर स्वतःहून लक्ष घातलं तर मला वाटतं ख्रिश्चन समाजाला खूप मोठा आधार पण मिळेल आणि ख्रिश्चन समाजाची खूप मोठी जी विखुरलेली वोट बँक मी ज्याला म्हणतो ती सगळी एकत्र आणण्यासाठी सरकारला असे काही निर्णय घ्यावे लागतील की तो जर 50-60 लाखाचा मॉब जर एकत्र एखाद्या पक्षाकडे आला तर मला वाटतं त्याचा खूप मोठा, आज एकत्र नाहीच आहे, किती म्हणत असले तरी जे ते स्थानिक जो प्रभावित नेता आहे त्याच्या पाठीमागं तो ख्रिश्चन समाज, मग तो कोणत्याही पक्षामधला असला तरी तो समाज, माझ्या जेवढं ऑब्झर्वेशन आहे माझ्या ज्या 20 वर्षाच्या कारकिर्दीत की स्थानिक नेत्याच्या पाठीमागं उभं राहणं जे आपल्यासाठी काम करत असं आहे. परंतु संयुक्तिक सर्वांनी जर विचार केला, म्हणजे एक राज्यस्तरीय पातळीवर जर काही निर्णय समाजासाठी झाले, जर की आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा इतर सोयी सुविधा असतील, चर्चचं जे जुने चर्चेस आहेत त्याचं जतन असेल, या सगळ्या गोष्टीकडे थोडंसं जर लक्ष दिलं तर मला वाटतं एक खूप चांगल्या रीती.
साधारण इतर सुविधांमध्ये तुमच्याकडे काय, तुमच्या मागण्या काय असतील? इतर सुविधा जे बोलताय तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्याकडनं काय तुमच्या काय अपेक्षा आहे?
अपेक्षा एवढ्याच आहेत की त्या मंजूर कराव्यात त्यांनी. बघा, आता लहान लहान समाजाला न्याय देत आहेत. हा तर तिसरा लार्जेस्ट कम्युनिटी आहे आपली, ख्रिश्चन धर्म हा तिसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे आपल्या भारतामधला सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा तिसऱ्या क्रमांकाचा धर्म आहे. मग या हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन अशी सिक्वेन्स आहे. मग याच्यामध्ये कुठेतरी मला वाटतं की ज्या काही आमच्या मागण्या आहेत ह्या आजच्या नाही आहेत, खूप जुन्या मागण्या आहेत. लहान लहान मागण्या आम्ही स्थानिक पातळीवर मंजूर करून घेतल्या, कामही केली असं नाही, प्रत्येक पक्षाच्या लोकांनी काही ना काहीतरी आमच्यासाठी केलेलं आहे. परंतु मोठ्या पातळीवर होणं मला वाटतं आवश्यक, कारण आता बेरोजगारी वाढत आहे, लोनचे अडचणी निर्माण होत आहेत, अनेक समस्या आहेत. या समस्येवर काहीतरी उपाय सरकारने करावा असं आम्हाला वाटतं.
आर्थिक विकास महामंडळाच्या मंडळासाठी तुम्ही केलेल्या जे मागण्या आहेत ते किती दिवसापासून प्रलंबित आहेत आता सरकारकडे? आणि
मी तर 15 वर्षापासून करतोय, त्याच्या अगोदरच्या लोकांनीही केलेल्या आहेत. माझ्या कारकिर्दीमध्ये 15 वर्षापासून.
सर कड, हा ओके ओके, हा चालू झाले सर. ठीक आहे, आपण कट करू त्याला. चालू झाले,
नो प्रॉब्लेम. ओके. हा
हा बोला.
हा, तर म्हणजे मी माझी कारकीर्द जवळपास 20 वर्षाची आहे, समाजामध्ये मी काम करतो. पण मला आठवतं की मी 1999ला पहिल्यांदा मागणी केली होती अल्फा ओमेगा ख्रिश्चन महासंघाच्या वतीने. म्हणजे आता त्यालाही 24-25 वर्ष झालेत. आणि त्याच्या अगोदरच्या लोकांनी केलेली नाही असं नाही, सगळ्यांनीच मागणी केली, सर्व समाजाचीच ही मागणी आहे की आर्थिक विकास महामंडळ द्या. काय होतंय माहितीये का, की एक स्वतंत्र महामंडळ असेल तर हक्काने आपण त्याच्यामध्ये काहीतरी काम करू शकतो समाजासाठी, सरकारलाही ते काम दाखवण्यासाठी चांगलं होतं. कारण शेवटी काय, तरुणांचा विकास झाला पाहिजे, महिलांचा विकास झाला पाहिजे, बचत गट निर्माण झाले पाहिजे, लहान लहान गोष्टी तयार झाल्या पाहिजे, ज्याने की हा भारत सक्षम होईल, आमचा ख्रिश्चन समाज पण सक्षम होईल. प्रत्येकाची काळजी आहे. मग कधी कधी असं वाटतं की मंत्रिमंडळ सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांना, आता कोणीच वंचित ठेवलेलं नाही त्यांनी. तर यावेळेस ख्रिश्चन समाजाकडे थोडं लक्ष द्यावं, काहीतरी जेवढं शक्य आहे त्यांना तेवढं जर समजा ख्रिश्चन समाजाला त्यांनी दिलं तर मला वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये याचा खूप मोठा फायदा त्या पक्षालाही होणार आहे, प्रामाणिकपणे सांगतो. परंतु काहीच नाही दिलं तर लोक नाराज होतात आणि मग काय होतं, ते सगळं मतदान स्कॅटर्ड होतं आणि मग ते मतदान कोणालाही मिळत नाही, शेवटी समाजाचाही विकास होत नाही आणि आहे त्या पक्षालाही त्याचा फायदा होत नाही.
खरं तर गेले तुम्ही सांगताय की गेले 15 वर्ष झालं तुम्ही या मागण्या करताय. या अगोदर आता समजा जे बीजेपीचं सरकार आहे किंवा एकनाथ शिंदे, Devendr fasnvis आणि पवार यांचं सरकार आहे, परंतु याच्या अगोदरही अनेक सरकार उभून गेली, त्यांच्याकडने सुद्धा आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. त्या का झाल्या नसाव्यात?
नाही, माहीत नाही बघा. मी माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब होते त्यावेळेस तर आम्ही गाडी अडवण्याचा त्यांचा प्रयत्न केला होता मुंबईमध्ये, म्हणजे सह्याद्रीच्या बाहेर. मला आज पण आठवतं. म्हणजे एवढी ऍक्शन घेऊन सुद्धा मागण्या मान्य होत नाही. ह्याचं कारण म्हणजे की हा विखुरलेला समाज एकत्रित फक्त वसईमध्ये आपल्याला दिसतो, पालघरमध्ये दिसतो किंवा मुंबईच्या काही भागामध्ये दिसतो. विदर्भात आहे, मिरजमध्ये आमची चांगली संख्या आहे. असे काही पॉकेट्स आहेत ज्या ठिकाणी ख्रिश्चन लोक एकत्र राहतात. मिरजमध्ये 24,000 मतदान आहे. त्यानंतर तुम्ही जर पालघर वसई भागात गेले तर 2-2.5 लाखापर्यंत ते मतदान जातं. म्हणजे असे काही भाग आहे, बांद्राचा भाग आहे किंवा तुमचा दहिसर, कोणी पुष्टीच दिली नाही किंवा नेतृत्वाला जे जपायला पाहिजे. तर बघा, मौलाना महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोग आहे, या आयोगावर उपाध्यक्षपदी ख्रिश्चन लोकांना आतापर्यंत परंपरागत दिलं जात होतं, ते अजून ते दिलंच नाही ह्यावेळेस. हा मोठा प्रश्न आहे. मला काय म्हणायचं, मुस्लिम समाज हा आमचा मोठा भाऊ आहे, पण लहान आम्ही आहोत. तर अध्यक्षपद जर त्यांना दिलं तर उपाध्यक्षपद ख्रिश्चन समाजाला दिलं पाहिजे, सदस्य त्याच्यामध्ये एक तरी घेतला पाहिजे, मौलाना आझादमध्ये काय घेतलं पाहिजे, जिथं जिथं अल्पसंख्याक येतील तिथं तिथं न्याय दिला पाहिजे असं मला वाटतं. कारण न्याय देत नाही त्याच्यामुळे लक्ष जात नाही, नेतृत्वाला सपोर्ट करत नाही, त्यामुळे ते नेतृत्व तयार होत नाही आणि नेतृत्व तयार न झाल्यामुळे तो संघटितपणा दिसत नाही जो दिसायला पाहिजे इतर समाजामध्ये जो दिसतो. आमचं नेतृत्व, आमचं संघटन फक्त आमच्या चर्चमध्ये दिसतं. म्हणजे धार्मिक स्तरावर खूप चांगलं संघटन आहे, परंतु सामाजिक आणि राजकीय स्तरावर पण हे संघटन होणं मला वाटतं आवश्यक आहे. त्यासाठी जे मेन स्ट्रीमचे पक्ष आहेत त्यांनी ह्या लोकांना सपोर्ट करून पुढे घ्यावं असं मला तरी वाटतं.
आत्ताच काही दिवसापूर्वी राज्यस्तरीय ख्रिश्चन समाजाची राज्यस्तरीय बैठक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी उमेदवारींची मागणी केलेली आहे. सर्व पक्षीयांकडे त्यांनी मागणी केलेली आहे. याच्या संदर्भ याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
आता ती मागणी केलेली आहे, मीटिंग पण झाली आणि त्या मीटिंगमध्ये तर मी नव्हतो, परंतु हे सगळ्या लोकांनी त्या मीटिंगमध्ये सहभाग घेतला. आता मागणी करून ती त्या वरिष्ठांपर्यंत पोहोचली जरी तरी त्याच्याकडे कानाडोळा केला जातो. सगळ्यांची इच्छा आहे, आम्ही खूप वर्षापासून म्हणतो की हे करायला पाहिजे. आता काही लोक जी राज्यस्तरीय मीटिंग झाली त्याच्यामध्ये काही लोक उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत, ही मला कळालेली पक्की माहिती आहे की काही लोक उभे राहणार आहेत आणि ती लोक उभा राहून प्रयत्न करतील की ते काही निवडून येतील किंवा काय कसं होईल मला माहित नाही, परंतु प्रयत्न नक्की. आता पुण्यामध्ये वडगाव शेरीमधून आमचा एक व्यक्ती ख्रिश्चन माणूस उभा राहतोय, तो त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मी म्हणतो चला सुरुवात तर झाली. समाज नेमका कोणाच्या पाठीमागे जातो, जो उत्कृष्टरित्या काम करतो आणि समाजाच्या वेदना लोकांसमोर मांडतो. तर असं नेतृत्वाला मला वाटतं थोडीशी उभारी. आता पारंपरिक आम्ही, हा बोला. हा, म्हणजे पारंपरिक ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये असं गृहीत धरलं जातं की ख्रिश्चन लोक काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठीमागं आहेत.
हा एक गैरसमज लोकांमध्ये आहे की ठीक आहे, त्यांनी चांगल्या गोष्टी केल्या, आम्ही जरूर पाठीमागं आलो. धर्मांध शक्ती किंवा आम्हाला त्रास देणाऱ्या लोकांच्या विरोधात तर आम्ही नेहमीच उभा आहोत. कारण शेवटी कोणाला त्रास, शेवटी सुरक्षितता ही महत्वाची असते की मी सुरक्षित असेल, माझा धर्म सुरक्षित असेल तर मी काम करू शकेल. आणि त्यासाठी ही सुरक्षितता जो पक्ष देईल त्या पक्षाच्या पाठीमागं मला वाटतं सगळे उभा राहतील. त्यामुळे राज्यस्तरीय जी काही बैठक झालेली आहे त्या बैठकीमध्ये बरेच लोक सहभागी होते आणि त्या ठिकाणी नक्कीच निवडणुकीसंदर्भातच विचारविमर्श झालेला आहे. आणि 100% येणाऱ्या दिवसात काही उमेदवार तरी या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचे ख्रिश्चन उमेदवार म्हणून दिसतील असं मला वाटतं.
तुम्हाला कोणत्या पक्षाकडनं जास्त अपेक्षा आहेत? खरं तर चुकीचा प्रश्न विचारतोय तरीही विचारतो.
अपेक्षा आहे बघा सर, काँग्रेस आम्हाला पारंपरिक त्यांचा मतदार मानतो असं आपण गृहीत काय सगळ्यांनाच माहित आहे. आता मग त्यांनी तरी तिकीट द्यावं, त्यांनी तरी कुठंतरी समितीवर घ्यायला पाहिजे होतं लोकांना, किंवा कुठंतरी लहान लहान, मी म्हणतो आता बघा महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातल्या सुद्धा अल्पसंख्याक सहनियंत्रण समित्या गेल्या 7 वर्षापासून नाही आहेत, जिल्ह्यातल्या सुद्धा ज्या ठिकाणी एक ख्रिश्चन माणूस घ्यावा लागतो ती सुद्धा सहनियंत्रण, म्हणजे कुठंतरी लहान लहान नेतृत्व दिलं पाहिजे. अपेक्षा काँग्रेसकडूनच आहेत आमच्या लोकांना की काँग्रेस आम्हाला तिकीट देईल, काँग्रेस आता पण काँग्रेस नेतृत्वाने ख्रिश्चन समाजाला हे केलं, राष्ट्रवादी काँग्रेस आम्हाला तिकीट देईल, Shard pawar साहेब आम्हाला तिकीट देतील, असा एक वलय जास्त लोकांचा त्या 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 त्याच्याकडे. मध्ये मध्ये मी सुद्धा मला वाटतं दादरमध्ये माननीय Balasaheb ambeskar साहेबांची सुद्धा त्या ठिकाणी मी मोठी बैठक लावली होती, मोठा आम्ही मेळावा घेतला होता त्या ठिकाणी. आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा होत्या की ते एखाद्या उमेदवाराला तरी तिकीट देतील, परंतु ते पण यशस्वी झालं नाही. बऱ्याच गोष्टी आहेत. त्यानंतर आम्ही शिवसेनेचे मी तर मध्ये मला वाटतं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना तर मातोश्रीवर आमची अर्धा तास जवळपास बैठक झाली, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा झाली आणि त्यावेळेस Sanjay raut साहेब पण होते, नार्वेकर साहेब होते, नेरुळकर साहेब होते आणि आमची पण एक अल्फा ओमेगाची 4-5 लोकांची एक कमिटी होती. त्यांनी बरंचसं डिस्कशन केलं. विनंती हीच आहे, ठीक आहे, एखाद्या वेळेस आमच्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिट नसेल असं आपण गृहीत धरू, तसंच जे पक्षांचं गणित असतं, ठीक आहे, इलेक्टिव्ह मेरिट नसेल तर कोणती समिती द्या, कोणतं महामंडळावर घ्या, कुठं विधान परिषदेवर घेता येते का ते बघा. ते जर थोडाफार जर सपोर्ट केला तर मला वाटतं काहीतरी निघेल ना भविष्यामध्ये कुठेतरी संघटन. आता बघा, लहान लहान समाजाला नेतृत्व दिलं जातं. आता मला आठवतं, आता मला त्या समाजाचं नाव आठवत नाही, अतिशय 1-1.5 लाख संख्या असणारे त्यांचा आमदार आहे विधान परिषदेवर, परंतु आमची 50-60 लाख संख्या असून एक सुद्धा आमदार नाही. मध्ये आम्ही झुंड पिक्चर ज्यांच्या नावावर झाला ते विजय बारसे साहेब आपल्या नागपूरचे, ते ख्रिश्चन आहेत, ते काँग्रेसचे जुने कार्यकर्ते आहेत. मी त्यांच्यासाठी मागणी केली होती माननीय Nana patole साहेबांना की कमीत कमी त्यांना तरी विधान परिषदेवर घ्या, त्यांना तरी अल्पसंख्याक आयोगाचं एखादं पद द्या, म्हणजे आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ, आम्ही त्यांना सपोर्ट करू. आज त्यांचं 78 इयर्स ओल्ड वय, जगामध्ये त्या माणसाचं नाव आहे. अमिताभ बच्चन सारखे मोठे अभिनेते त्यांचं भूमिका करतायत झुंड पिक्चरमध्ये, म्हणजे कुठेतरी सपोर्ट करा. पण ते पण नाही आले. Nana patole साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. आझाद मैदानावर ज्यावेळेस गेल्या वर्षी आम्ही फेब्रुवारीत उपोषण केलं त्यावेळेस स्वतः ते आले होते, स्वतः त्यांनी त्यामध्ये सहभाग घेतला, त्यांनी भाषण केलं त्या ठिकाणी. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आम्ही करू, हे करू, परंतु मला आतापर्यंत काही म्हणजे असं ह्या 5 वर्षात तर कोणाचाच रिझल्ट दिसत नाहीये. फक्त वाद भरपूर झाले, चर्चेसवर हल्ले झाले, पाळक लोकांवर विनाकारण आमच्या धर्मगुरूंवर काही चुकीचे आरोप लावण्यात आले, अशा गोष्टी बऱ्याचशा झालेल्या आहेत.
साधारण आपले किती अपेक्षा आहेत की एखाद्या पक्षाने जर आपल्याला तिकीट देऊ केलं तर साधारण किती तिकीट आपल्याला महाराष्ट्र राज्यामधून मिळावे, ख्रिश्चन कम्युनिटीला मिळावे असं आपल्याला वाटतं?
माझी अतिशय निम्न अपेक्षा एकच म्हणतोय मी, एक तरी द्यायची कोणी डेअरिंग करते का मी ते बघतोय. काहीच अपेक्षा नाही, एक फक्त विधानसभेमधलं तिकीट द्या आणि तेवढा निवडून आणा उमेदवार.
याच्यानंतर एक महत्वाचा प्रश्न असा निर्माण होतो की आतापर्यंत ख्रिश्चन समाजाला काँग्रेसचं वोटिंग मानलं जातं, परंतु गेले 70 वर्ष झालं केंद्रामध्ये असं काँग्रेसचं चांगल्या पद्धतीने राज्य होतं, राज्यामध्ये सुद्धा त्यांचं चांगलं असताना सुद्धा ख्रिश्चन कम्युनिटीवरती आर्थिक महामंडळ असेल किंवा इतर मागण्या घेऊन जाण्याची वेळ येते, असं का होतंय? कारण की ख्रिश्चन समाज
नाही तेच ना, मग ते गृहीत धरलं नाही एखाद्याला की हे माझंच आहे, मग त्याला द्यायची काही गरज नाही, हे आपलंच आहे. मग त्याला असं त्यांनी मला वाटतं काँग्रेस पार्टीने, मी त्या हे पण होत्या बघा, जेनेट डिसोजा मॅडम आमच्या होत्या अल्पसंख्याक आयोगावर उपाध्यक्ष, आताही काँग्रेसच्या त्या पदाधिकारी आहेत. त्यांच्याकडे मी 10-10 त्यांना पण सांगितलं की मॅडम तुम्ही तरी बोला, काहीतरी करा. त्या त्या एकमेव ज्या काँग्रेसच्या मेन स्ट्रीम मध्ये मला सध्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. त्यानंतर मी स्वतः अनेक म्हणजे पृथ्वीराज चव्हाण साहेबांना सुद्धा म्हटलो होतो, Ashok chavhan साहेबांना सुद्धा म्हटलो होतो, मला आठवतं की माननीय विलासराव देशमुख साहेबांना सुद्धा मी जाऊन भेटलो होतो आणि त्यांना सुद्धा म्हटलं होतं, त्यांचे जे जवळचे सावंत साहेब आहेत मंत्री, त्यांनाही म्हटलं होतं काहीतरी मी जास्त अपेक्षा करतच नाही, आपल्याला एक जरी नेतृत्व ह्या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचं उभं करता आलं. आता बघा दिल्लीमध्ये म्हणाल तर साऊथमधून आमची बरीचशी लोक निवडून येतात, तर साऊथमध्ये संख्या चांगली आहे ख्रिश्चन समाजाची. तिथं मी म्हटलं ना इलेक्टिव्ह मेरिट प्रत्येक पक्ष बघणार आहे. सध्या तर काय विचित्र स्पर्धा चालू आहे, म्हणजे असं वाटतं की आपण लांब राहून फक्त पाहत राहिलेलं बरं, अशी स्पर्धा सध्या चालू आहे आणि वरच वातावरण बिघडलेलं आहे. त्यामुळं खाली तर कार्यकर्ते तर शेवटी कार्यकर्त्यांना तो सगळ्या गोष्टींचा सामना करावाच लागतो. मग तिकीट न देणं किंवा काँग्रेसनी न विचारणं, मग ज्या ठिकाणी साऊथला आहे, आता केरळमध्ये आहे, आता तुम्ही तसं म्हणाल तर तो कोणता नागालँडचा एरिया, तिकडे सेव्हन सिस्टरचा एरिया, तिथं 70-70% ख्रिश्चन लोक आहेत, तिथं तर मुख्यमंत्री सुद्धा ख्रिश्चन आहेत. मग अशी परिस्थिती आता आंध्रामध्ये गेले भरपूर ख्रिश्चन आमदार आणि खासदार तुम्हाला दिसतील, पण ते महाराष्ट्रात नाही, कारण ते संघटित आणि एका ठिकाणी नसल्यामुळे, स्कॅटर्ड असल्यामुळे आणि काँग्रेसने विशेष करून त्यांना गृहीत धरल्यामुळे की ही आमचीच वोटर आहेत, ही कुठंच जाऊ शकत नाही.
जर प्रस्थापित पक्ष असेल किंवा विरोधक असेल यांच्याकडनं जर आता यावेळी ख्रिश्चन कम्युनिटीला जर उमेदवारी दिली गेली नाही तर यापुढची आपली भूमिका काय असणार आहे?
आता बघा, त्या दिवशी जी बैठक झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलंय की आम्ही उमेदवार उभे करणार. आता पक्षाने तिकीट देऊ ना देऊ, आमचे 4-5 मला वाटतं ख्रिश्चन उमेदवार ह्या महाराष्ट्रात उभे राहणार आहेत. मग ते अपक्ष उभा राहतील, लहान कोणत्या पार्टीने तिकीट दिलं तर त्या पार्टीकडून उभा राहतील, पण 100% तिकीट दिलं वेल अँड गुड. आम्ही सगळ्या लोकांना समजून सांगू, एकच उमेदवाराला पाठिंबा देऊ आणि जो पक्ष देईल त्या पक्षालाही पाठिंबा देऊन टाकू. परंतु नाही दिलं तर कोणालाच रोखता येणार नाही. प्रत्येकाला इच्छा असते, मग जे उभा राहतात ते उभा राहू द्या, असं परिस्थिती होणार. आणि 5-6 उमेदवार तर 100% मला वाटतं महाराष्ट्रामध्ये उभे राहणार म्हणजे राहणार, अशी सध्याची ती परिस्थिती मला दिसते.
आता जो आर्थिक विकास महामंडळासाठी जो तुम्ही आग्रह धरलेला आहे, हा साधारण आपल्याला काय वाटतं किती दिवसामध्ये सरकारकडून मंजूर होऊ शकतो?
सरकारला काय हो, रात्रीतून मंजूर करू शकतो. त्यांना जर करायचंच असेल, मला सांगा किती गोष्टी त्यांनी मंत्रिमंडळात मंजूर केल्या. माझी तर मी आता आज म्हणजे एका चॅनलवर, मोठ्या चॅनलवर पण ही बातमी आली की आजच त्यांनी जर डिसिजन घेतलं पुढच्या मंत्रिमंडळात ते ठेवू शकतात, त्याला मंजुरी 2 मिनिटात मिळू शकते. मी विनंती पण केली येणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा विषय घ्या बऱ्यापैकी, आणि तो जर विषय त्यांनी घेतला आणि जर मंजूर केले तर बघा या सरकारला आमचा समाज पूर्ण पाठिंबा देईल, पूर्ण पाठिंबा देईल. कारण एकंदरीत माननीय अजितदादांच्या मानणारा भरपूर ख्रिश्चन समाज आहे, किंवा आपल्या Devendr fasnvis साहेब असतील, ते विदर्भामधून येतात, विदर्भामध्ये ख्रिश्चन समाज भरपूर आहे. त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांना तर सगळंच माहिती आहे आमचं, कारण ते मुंबईत राहतात आणि मुंबईमध्येच सर्वात जास्त ख्रिश्चन कम्युनिटी आहे मुंबई विभागामध्ये. त्यामुळे जर बघा लहानशी गोष्ट जर केली तर खूप मोठा फायदा या पार्टीला होऊ शकतो. कारण त्यांनी आता लाडकी बहीण सारखी योजना आणली, लाडका भाऊ आणलाय, सगळंच केलंय. मग आम्हीच का वंचित? माझा हा प्रश्न आहे. आम्हाला नका वंचित ठेवू, आम्हाला चला की सगळ्याला वाटतंय थोडं ख्रिश्चन समाजाला आपण काहीतरी द्या, एवढीच एक मागणी आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून की येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्यांनी तो मुद्दा घ्यावा, आर्थिक विकास महामंडळ आम्हाला द्यावा, बस एवढं दिलं तरी आम्ही तुमच्या पाठीमागे आहे.
आपण या आमच्या केबीसी न्यूज वरती आलात, आमच्या प्रश्नांना चांगल्या प्रकारे उत्तरं दिली, याबद्दल मी आपले आभार मानतो.
Thank you sir, thank you, thank you very much.
एक.